नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक जयवंत दळवी लिखित कादंबरी सूर्यास्त, प्रकरण आठवे. गायकवाड एकदम जायला उठल्यासारखा उठला आणि तोल जात असताना तिथे उभा राहिला. बोलता बोलता त्याचा आवाज एकदम चढला आहे हे त्याच्या ध्यानात आले. त्याने आपला आवाज एकदम खाली आणला आणि म्हटलं, पण जाऊ दे. बोला बोला गायकवाड. जाऊ दे जाऊ दे, गायकवाड म्हणाला. काय करायचंय, आज मी जरा प्यायलोय, सांभाळलं पाहिजे. बोला बोला ना गायकवाड. खरं म्हणजे तुमची ही तडप बघून मला खूप बरं वाटलं. पण पण एक सांगतो आप्पाजी, संतरामजी मोठा माणूस, दिलाचा माणूस. त्यानं ऑर्डर काढली, माझा कुठं अपमान होता कामा नये. तेव्हापासनं मला आता स्टेटस आलाय. आता मी, for your information, I am not an ordinary person. म्हणूनच मला प्रश्न पडतो गायकवाड. अजून आहेच का प्रश्न? गायकवाडाने हातातला ग्लास तोंडाला लावला आणि उरलेले मद्य त्याने एकदम एका घोटात घशाखाली ओतले. ग्लास बाजूला ठेवला. अजून आहेच का प्रश्न? त्याने पुन्हा विचारले. माझं डोकं नुसतं प्रश्नानेच भरलेलं असतं गायकवाड. मला सारखा सारखा एकच प्रश्न पडतो. तुम्ही समाजाच्या अशा थरातून वर आला आहात की हजारो वर्ष तुमच्यावर अन्याय झालेत, अत्याचार झालेत. मला माहीत आहे, मला सगळं माहीत आहे. मी ते सगळं विसरण्याचा प्रयत्न करीत असतो. आप्पाजी, बी ए झाल्यावर मी खेड्यात गेलो आईला भेटायला खूप खूप वर्षांनी. तर माझ्या माझ्याच आईनं मला ओळखलं नाही. म्हणाली, एवढा शिकलास तर किती वेगळा दिसतोस तू बाबल्या. मी म्हटलं, आहे वेगळा म्हणजे कसा? ती म्हणाली, निराळा म्हणजे परका दिसतोस रे, आपल्यातला नाही. मग आपल्या माणसानं तू कसा ओळखशील? आपल्या माणसाने तुला कसं ओळखायचा?
त्या रात्री तिनं मडकभर ताडी आणली आणि ती प्याली. गायला लागली, नाचायला लागली. म्हणाली म्हणाली कपडे उतर बाबल्या, कपडे उतर, लंगोटी नेस, खांद्यावर कांबळं घे, हातात बापाशीची घुंगराची काठी घे. म्हणाली, मला तुझा बाप बघायचा आहे, तुझा तुझा बाप वीस वर्ष झाली पाहिला नाही. आणि आणि मग ती केवढ्यानं रड रड रडली. उलट उत्तर दिलं म्हणून संतरामच्या बापानं माझा बा जाळून मारला. माहीत आहे तुम्हाला? नाही नाही. आप्पाजी ऐकता ऐकता भयचकित झाले. त्यांच्या हातापायांचे सगळे स्नायू एकदम ताठरल्यासारखे झाले. कित्येक वर्ष मला सुद्धा माहीत नव्हतं. संतरामच्या बापानं माझ्या बाला झाडाला बांधून पेटवला. का का तर त्यानं बानं त्याला दुरुत्तर केलं म्हणून. कसलं दुरुत्तर? आपल्या बहिणीशी, माझ्या मावळीनीशी हलकटपणा का करतोस असं असं विचारलं म्हणून. ती कुठे आहे? ती केव्हाच मेली. कशानं? कोण जाणे, रानात मेलेली सापडली. बोलता बोलता गायकवाडाची हनवटी दुःखी आठवणीने एकदम छातीशी टेकली. तो थोडा वेळ तसाच राहिला आणि मग म्हणाला, आई रडता रडता म्हणाली, मेल्यानंतर सुद्धा बाबल्या मनातली इच्छा तशीच राहिली. कसली इच्छा? संतरामच्या बापाचं घर पेटवून द्यायची, असं ती म्हणाली तुम्हाला? आप्पाजींनी चमकून विचारलं. मग तुम्ही काय म्हणालात? आप्पाजींच्या सर्वांगात नुसती चेतना सळसळत होती. मी मी काही बोललो नाही. गायकवाड दुःखाच्या ओझ्याने चेपल्यासारखा झाला. थोडा वेळ तो तसाच बसून राहिला आणि मग झोपेत बरळल्यासारखा म्हणाला, मी मी काही बोललो नाही.
पण त्या रात्री त्या रात्री मला झोप नव्हती आप्पाजी. जरा डोळा लागला की मी दचकून उठत होतो, कारण डोळा लागला की मला स्वप्न पडत होतं. एकच स्वप्न. मी मशाल, पेटती मशाल घेऊन त्यांचं घर पेटवतोय. घरात तो बाप आहे, जीवाच्या आकांतानं तो ओरडतो आहे, कोकलतो आहे आणि मी त्याचं घर समूळ पेटवतो आहे. या क्षणालाच आपण संतरामच्या बापाचे घर पेटवले आहे अशा समजुतीने गायकवाड एकदम राक्षसासारखा अक्राळ विक्राळ हसला. जागच्या जागी उभा राहून नाचला आणि मग त्याच्या एकदम लक्षात आलं, आपण बोलू नये ते मद्याच्या प्रभावामुळे बोलतो आहोत, करू नये ते करतो आहोत. तो एकदम बघता बघता कावरा बावरा झाला. माफ करावं आप्पाजी, तो लाजत म्हणाला. मी जरा मोठ्यानं हसलो का? नाही, आप्पाजी म्हणाले, मुळीच नाही. तुमच्या हसण्यानं किंवा रडण्यानं खरं म्हणजे आमच्या कानठळ्या बसायला पाहिजेत. हा, असं मला सुद्धा वाटतं अधूनमधून. पण मग पुढं काय झालं? तुम्ही पुढं काय केलं? कशा संबंधी म्हणताय? गायकवाड आप्पाजींच्या प्रश्नाने एकदम गोंधळल्यासारखा झाला. आता मद्याचा प्रभाव जरा कमी झाला होता, त्यामुळं आपण काय काय बोलून गेलो असा त्याला प्रश्न पडला. तुम्ही तुम्ही कशा संबंधी बोल बोलताय आप्पाजी? त्याने विचारलं. संतरामच्या बापाचं घर पेटवून देण्याचं ते स्वप्न. ते ऐकताच गायकवाड एकदम गडबडल्यासारखा झाला. आपण बोलू नये ते येथे बोलून बसलोय हे त्याच्या ध्यानात आलं आणि तो एकाएकी बावरल्यासारखा झाला. जाऊ दे, तो म्हणाला, आपण ते सगळं आता विसरलं पाहिजे, विसरलं पाहिजे. जुन्या आठवणी खणून काढण्यात काही अर्थ नाही. त्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा भाव तरळून गेला. मी आणखी काही बोललो का आप्पाजी? बोलू नये ते? बोलू नये ते म्हणजे? म्हणून मी शक्यतो दारू टाळतो. पोटात दारू गेली की मग जिभेवर ताबा राहत नाही. त्याच्या तोंडाला कोरड पडली. आणि एवढं असून गायकवाड तुम्ही संतरामच्या पदरी? त्याच वेळी संतराम गावात होते. रस्त्यात भेटले. म्हणाले, गायकवाड हल्ली काय करतोस? मी म्हटलं मी म्हटलं काही नाही, नुकताच बी ए झालोय, नोकरी शोधतोय.
ते ते आपण होऊन म्हणाले, चल चल माझ्याकडे राहा. माझ्या बापानं तुझ्या बाला जाळून मारला, मला ते पाप थोडं तरी धुवून टाकू दे रे, माझ्याशी राहा, मी तुला मोठा करीन. मोठा करीन. आप्पाजी ऐकता ऐकता स्वतःशीच म्हणाले. तसा आप्पाजी संत्रा मोठ्या दिलाचा माणूस, मोठ्या दिलाचा. चल म्हणाला, चल माझ्या कंपनीत नोकरी घे. पण तुमची आई काय म्हणाली? ती आयुष्यभर जळली होती आप्पाजी. गायकवाडाच्या आवाजात एकाएकी विषण्णता आली. तो म्हणाला, तिला तिला आणखी जळायचं नव्हतं. महिना आठशे रुपये पगार, त्या एका आकड्यानंच ती एकदम थरकली. म्हणाली, चल घे तू नोकरी. आप्पाजी गायकवाडाच्या तोंडाकडे बघत राहिले. गायकवाडाला ते कळले नाही. तो एकटक जमिनीकडे बघत होता, कसल्या तरी गहन विचारात बुडून गेल्यासारखा. एवढ्या अन्यायाने सुद्धा ही माणसं पेटत नाहीत याचे आप्पाजींना राहून राहून आश्चर्य वाटत होते. त्यांच्या मनात विचार आला, गांधीजींच्या आसपासचे हजारो माणसं जर या विचारानंच नोकरीला लागली असती तर गांधीजींचं खरोखर काय झालं असतं? आणि त्याच सुमाराला मी लग्नाचंही ठरवलं होतं. तो म्हणाला, तीही मुलगी दारिद्र्यात पिचली होती. तीही म्हणाली, घे नोकरी, घे नोकरी, एकदा हे दारिद्र्य तरी संपू दे, लग्न करू आणि मार्गाला लागू. लग्न करू आणि मार्गाला लागू. बघता बघता आप्पाजींना झर्रकन आपलं जुनं आयुष्य आठवलं. जनाला सुद्धा असंच वाटायचं. तीही असंच म्हणायची, आपलं लग्न झालं आहे, आपण नीट सुखाचा संसार करू. ते गांधी आणि त्यांच्या त्या चळवळी राहू देत आता. स्वातंत्र्यासाठी आपणच कशाला मरायचं? भोवतालची इतर माणसं नाहीत आपापला संसार करीत, नोकऱ्या करीत, आपापल्या मुलाबाळांना शिक्षण देत, मग तुम्हालाच कशाला स्वातंत्र्यासाठी एवढं मरायला पाहिजे? तुम्हीच कशाला घरदार सोडून तुरुंगात जायला पाहिजे? काय एवढं मोठं अडलं आहे? नाही देश स्वतंत्र झाला म्हणून काय बिघडतं?
विचार करता करता आप्पाजी विचारातच हरवले. आपणही त्यावेळी जनाच्या सांगण्याप्रमाणे नोकरी धरली असती आणि चार चौघांसारखा संसार केला असता तर तर कदाचित आज महिने माल बऱ्यापैकी पेन्शन घरी आली असती. मग कदाचित आता दिवसच पालटले आहेत. स्वातंत्र्याला ही काय फळं आलीत असं म्हणायची पाळीच आली नसती आता. तसे काही म्हणावे असे वाटलेच नसते, कारण मग सगळा हिशोबच पैशावर बसला असता. या नात्या कोणत्याही मार्गाने घरात पैसा किती येतो, कोणत्याही मार्गाने आलेल्या पैशावर आपण सुखे किती विकत घेतो, याच शर्यतीत आपण स्वतःला हरवून विसरून बसलो असतो. बराच वेळ गायकवाड काही बोलला नाही. आप्पाजी मनातल्या मनात विचार करताना त्याच्याकडे सारखे बघत होते, पण त्याचे लक्ष नव्हते. तोही आतल्या आत कसल्या तरी विचारात गुरफटला असावा. मध्येच त्याला मद्याची आठवण झाली. त्याला आणखी थोडे मद्य हवे होते. शेजारचा रिकामा ग्लास उचलून त्यात काही आहे का हे त्याने परत परत पाहिले आणि ग्लास खाली ठेवला. पण एक आप्पाजी, गायकवाड म्हणाला, संतरामजींनी माझं कल्याण केलं. तो मोठ्या दिलाचा माणूस. त्याच्याकडे त्याच्याकडे बघून आपलं मन मारावं लागतं. खरं आहे. <laughs> आप्पाजी विकटपणे हसले आणि म्हणाले, खरं आहे. पोट मारण्यापेक्षा मन मारणं बरं असतं, सोपंही असतं. तुम्ही हसाल, हसाल तुम्ही आप्पाजी, हसाल, हसा. गायकवाड म्हणाला, पण तुम्हाला एक सांगतो, मन मारून जगता येतं, पोट मारून जगता येत नाही. खरं आहे, अगदी खरं आहे गायकवाड. आप्पाजी एकदम शोकाकुल आवाजात म्हणाले, मला वाटतं यापुढे पोट मारणारा पण मन जगवणारा माणूस दिसणंच कठीण. बघता बघता त्यांच्या डोळ्यांसमोर उघड्या नागड्या कबीराचे चित्र उभे राहिले. कबीरा खडा बाजार में लिए लुकाटी हात, जो घर फुंके अपना चले हमारे साथ. आपल्याच हातावर हात आपटून आप्पाजींनी तोल धरला आणि बराच वेळ ते गुणगुणत राहिले, स्वतःला हरवून. पाठीमागून प्रचंड पेटलेल्या चरचरत्या आगीचा आवाज यावा तसा गोंगाट ऐकू येत होता. त्या आगीतून वर आल्यासारखा गायकवाड उठून उभा राहिला. तो आप्पाजींचे अस्तित्व विसरला होता. तो उभा राहिला अग्निदिव्याला उभा राहिल्यासारखा. आणि कबीरा खडा बाजार में लिए लुकाटी हाथ, असे मोठ्याने म्हणत तो चालत राहिला. बघता बघता अदृश्य झाल्यासारखा निघून गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. कथाकथन अभिवाचनात हवी भावभावनांच्या नवरसांची जोड. मराठी बोलती पुस्तकात केवळ यासाठीच नाही कथारसाला तोड. मराठी साहित्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी साहित्य रसिकांनी आमचं Katharas हे चॅनल सबस्क्राईब करावं व भरपूर कथा कादंबऱ्यांचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.